इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. जगदंब जगदंब जगदंब, प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहस्नो शिवशेषा मुद्रा भद्राय राजदेव मुद्रा भद्राय राज. जिथे शिवभक्त राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिजते, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मुजरा छत्रपती शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता तो स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्यांना शंभूंचा अभिमान. महाराष्ट्रातील देववारे त्याचं पहिलं स्थान, तो मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयाचा वसंत आहे. त्याच्या खुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखण्यास उदयास आलं. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब भर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या पित्यांना स्वराज्य निर्माण केल्याचं रक्षण केलं नाही तर ते दहा पटीनं वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना, परिस्थितीचे गुलाम बनू नका. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे ते संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून दिव्य भक्तीच्या अभंग दिवसभर हातात झाडू खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. गोरगरिबांच्या घरापर्यंत शिक्षणाची गोरगंगा गरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे ते डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे आज मुलींना शिकायला मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. त्यांनी प्रदान केलेल्या जोरावरती आज साऱ्या जगाचा कारभार चालतोय, ते विश्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्याच्या प्रत्येक क्षणी लक्षात राहतात असे नाही, आयुष्याच्या प्रत्येक क्षणी लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून भनता विसरता येत नाही, काही क्षण विसरून भनता विसरता येत नाही. हा तसाच क्षण आहे. सोळाव्या शतकात एक तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक वेळी सह्याद्रीच्या कड्या कपारीतून आवाज आला, अरे माझा शिवबा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला.
इतिहासाची सुपेल ते हिमालय पुसतो आम्ही शिवरायांना, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब. जातीवंत आमच्या हृदयात धगधगतात आऊसाहेब, धगधगतात आऊसाहेब. विसरला नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरला नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. आजही शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात, आपोआपच गळतात. अरे जिथे पडते पावले ती इतिहासाची वाट, वाकतही नाही मोडत नाही. मराठा परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागं हटणार नाही, तोच खरा मराठा. तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक महत्वाचा मुद्दा आहे. जयंत्या तर सगळ्यांच्या साजऱ्या होतात, आपण मेल्यावर आपले होतील का हो? जी व्यक्ती रयतेसाठी जगली ना त्यांच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, आऊसाहेबांच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साहाय्याने शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले, स्थापन केले. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माळ कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माळ कधी तुटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म झाले तरी आपल्याकडून शिवरायांचा नाद कधी सुटणार नाही, नाद कधी सुटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमुचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य हे महाराज. पेटवली रणांगणे, पेटवली रणांगणे, देह झिजवला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभू हे मारून स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोडो मावळे ते महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत, हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजा शिवछत्रपती. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजा शिवछत्रपती. अरे भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, भेतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस, तू तर शिवबाचा वाघ आहे. तर चला महाराजांच्या जयघोषणेने या कार्यक्रमाला शोभा वाढवूया. आणि हो, घोषणा इतकी जोरात झाली पाहिजे की रायगडच्या पायथ्याशी आवाज गुंजला पाहिजे. बोला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज आदिराज योगिवंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धन्यवाद.